गाय पळ. ती भारी हिरवं हिरवं वाटते ना.
तू जाऊ नको मम्मी,
अकेले चल रही हो.
नीट जा खाली बघून, अकेली नाही, नीट जा. हो का, ह्या दोघी आणि मी इथं थांबलेलो आहे. रुक्मिणी कोथिंबीर आणायला गेले. जोरात म्हणलं ना, तिथल्या माणसांना माहीत पडलं तर उद्या आमची सगळी गायब करतात.
खाते काय भाजी पुती रे.
ए बाळा बुम, वरडू नको ग बस.
काय मम्मी काय म्हणली?
मम्मी म्हणले की वरडू नका.
नाही मम्मी, फक्त काय ताई आद्या म्हणली.
बाळा फक्त तिलाच आत जायला लावलंय. आता आम्ही खेळणार आहोत ते साखळी खेळ आहे कसला तर. आता ते खेळ खेळणार आहोत. कसं आहे ते सांग फास्ट.
सगळी एका राज्य घेत असतो आणि समधी पळणार. जी पळतेत ना
त्याला
तर एक
त्याच्या
जेवायला ते हा, आणि साखळी करायची.
त्याला शिवलं ना ती त्याच्यासोबत होणार. आणि भाऊ हात धरून पळायचे सोय तर माय खाणार शिवतोय त्यांना.
नाही, तसं नसतं,
हो.
चालते, मार खाणार. ओके, मार खायचा असतं.
मार खायचं नसतो. हो का? आता समज मी गाईला शिवलं, माझ्यावर राज्य मी गाईला शिवलं, मग तुमच्या दोघांच्या मागं आम्ही पळत येणार, आमची सुटली आणि तुला शिवलं तर तसं आउट. आउट नाही, तुम्ही आउट नाही, मग आम्ही लगेच पकडणार, मग तुला शिवलं तर तू आउट, तू आमच्यासोबत यायचं, मग बाळाला पकडायचं.
नाही, पण त्याला शिवायच्या आधी नाही शिवलं आणि आम्ही हात सोया तर बाय नाही तर तू येऊन आम्हाला धपटल्या.
आम्ही तुम्हाला मारणार दोघींना.
हा असं तुझं
ओके चला आता हात टाळ्या फडकवा.
काय करायचं, काय करायचं म्हणजे
1 2 का 4, 4 2 का 1. My name is Lakhan.
माझ्यावर राज्य. चला
होय, मी असं करतो.
Run baby run.
बापा पळायला लय भारी.
कुठं पण पळायचं काय? लखन पळ.
4 4 2 का
आली रुक्मिण, रुक्मिण का नकन. या पळाल्या पळाल्या. हो का, ही स्लो पाहुणा. हा आता तुम्ही दोघी मिळून गाय इकडे पळ, गाय इकडे पळ माझ्याकडे, गाय इकडे पळ. ए गाय इकडे पळ म्हणतोय मी. ए रुक्मी थांब का 2 मिनिट, गाईला येऊ दे इथं 2 मिनिट थांब. अगे गाय इकडे ये ग. आमच्या पुऱ्या. अगे इकडे गाय ग.
आता आम्ही आलो तुला पकडायला, आई शिवलंय.
अगे
4 2 का 1.
My name is Bhagyashree.
My name is Rukmini.
गाय पळ, गाय इकडे या.
काय का
सांग खरी तुझ्या वय.
माझ्यावर आहे?
हा थांब ना, नाव तर घेऊया आपण.
हा, तिथं थांबा, तिथं थांबा, तिथं थांबा, तिथं थांबा.
1 2 का 4, 4 2 का 1.
4 2 1.
My name is Bhagyashree.
भाग बच्चो भाग, भाग.
आम्ही हळूहळू 1 2 3. ओ
डांबाच्या पलीकडे
डाम मला माहितच नाही पडत आलेला.
बघ कुठं आहे.
आया पण
बस ते त्वरितच.
आता
अब कैसे करोगे बट्टा?
हम ऐसे पाएंगे.
चल आउट.
I go.
Out आहे, चल.
मी आउट झालो. ए, ही साखळी लई सोपं खेळ आहे का नाही?
म्हण यायचं यायसारखी सुपते.
आणि तर साखळी म्हणतात.
आणि भाऊ तिकडे काय तर आहे बांधायचं पलीकडे सांगितलं.
खाली बाकी पळा का दोघी? जा की बाया. अगे इकडे बाया.
तिकडे नाही म्हणावती.
अगं हाय का बाया, पळ लवकर. तू येड्यागत करते, वेळ घालवतील. पण रुक्मिणी तुला शिवलंय ना?
नाही.
गाय तुला शिवलं ना?
मी पडलेलं, मग मी इथं
हा,
मी पण पडलेलं, मग मी कसं
नक्की काय झालंय?
बत्ती भाऊ, मी तिथं पहिजे देत म्हणून मी उठता या नीट ते या तिने शिवूया.
हा मग बरोबर आहे की तू पडली ती तुझी चूक आहे. मग मी पण थोडं थोडक्यात वाचलो, मग ती तुझी चूक आहे काय?
आय भाऊ, पण तुझा खेळ असते आणि इथं याने पाय घसरतात.
हा मग बरोबर आहे की खेळ तसा असतो काय?
मग माझं बी
हा चल पकड त्या दोघींना, ते तिला पकड, साखळी पकड, दोघी पकडाय का निखिल?
चल हात पकड, हात पकडते
हा हे खेळच असा असतोय ग,
गाय हातच पकड.
काय खेळ कसा असतो? त्यात पडलं पडलं काय बघत
मग खेळात लागतच असतंय.
हात पकडायचं,
खेळ असाच असतो काय?
दुसरीला हलवायचंच म्हणायचं असतं.
मी मग पडलेलो.
अगं आमचे तर ही गुडघे फुटत होते पूर्ण,
मग काय तर
पाय मोडत होते पूर्ण, माहिती आहे का? ही खेळ असेच असतं काय?
चला ये माझ्या शिवायला.
आता बघ ह्यांच्या काय म्हणणं गाई.
तुझ्या लय मजा येते या.
थांबा का मला तिकडं त्या पडल्या दोघे पण, पडल्या दोघे पण. ए.
मुझे पकडना इतना आसान नहीं किया.
हा, तेवढंच गोलच. रुक्मिण मम्मी हाक मारते, रुक्मिण मम्मी हाक मारते. आता रुक्मिण आतमध्ये गेलेले आणि कोथमीर काढते. कुठे गेली? हा जा बाबा, तिथं रुक्मिण आहे, कोथमीर काढते. आम्ही इथं थांबलोय. मम्मी हाका मारते. मम्मी लय हाका मारले. आता मम्मी गेल्यानंतर खवळतेच आम्हाला सगळ्यांना. मम्मी, तू हाका मारत होती. आणली बघ कोथिंबीर.
बरं केलं हे ग, कडेला साईडनं काढलं की.
अलीकडून काढले, अलीकडले लांबी होती.
कडेला जास्त भात आहे उंच. ही लंबू आहे काय?
मग.
ह्याच्यापेक्षा लंबू तिथं आहे. लंबू लंबू गप ठेव.
नाही हो.
भाजी बिजी कुठलेली दिसली तुला?
नाही.
नाही ना? कशाची?
ह्याचे हरभऱ्याचे नाही, शेंड होतं की.
हरभऱ्याची. आता हे कर भांड्याने बाहेर पटके ना.
5 मिनिटं बंद केलं.